ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे जिल्ह्यात महारक्तदान शिबिर संपन्न. सुमारे 2541 रक्त बाटल्या संकलित. स्वस्वरूप संप्रदाय कोल्हापूर जिल्हा सेवा समिती व जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या वतीनं कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी 10 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या कालावधीमध्ये महारक्तदान शिबिर संपन्न झाले. यामध्ये तब्बल 2541 रक्त बाटल्या संकलित झालं.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. याचाच भाग म्हणून महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यामध्ये सदर रक्तदान शिबिरामध्ये हातकणंगले, करवीर, राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी, कागल, भुदरगड, शिरोळ, चंदगड, गगनबावडा, गडहिंग्लज, आजरा या तालुक्यातील 2541 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सदर कॅम्प पार पाडण्यासाठी जिल्हाध्यक्ष कृष्णात माळी, जिल्हा महिला अध्यक्ष प्रणाली पाटील, सर्व जिल्हा तालुका सेवा केंद्र, आरती कमिटी, आजी माजी पदाधिकारी व भक्त शिष्य साधक यांनी चांगली मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.